नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रामध्ये असावी किंवा नसावी यावरून मधल्या काळात बराच खल झाला, बरंच राजकारण झालं. अनेक नेत्यांनी, अनेक पक्षाच्या नेत्यांनी आपली भूमिका जाहीर केली. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलांनी तर टोकाची भूमिका मांडली. या सगळ्या प्रकरणानंतर आता नुकतंच गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी याबाबत पहिल्यांदाच सडेतोड भूमिका घेतली. खरं तर राज ठाकरेंच्या या भूमिकेचं सर्वत्र स्वागतही झालं. त्यानंतर अगदी लगोलग म्हणजे पाठोपाठ संघाचे भैयाजी जोशी यांनी संघाची भूमिका स्पष्ट केली. आता हा निव्वळ योगायोग आहे का आणखीन काही, पाहूयात आपण या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, छावा चित्रपट प्रदर्शित झाला. शिवप्रेमींना हा चित्रपट प्रचंड आवडला. खरा इतिहास समोर आला अशी एक भावना शिवप्रेमींमध्ये आपल्याला बघायला मिळाली. पण या छावा चित्रपटाच्या नंतर मात्र महाराष्ट्रामध्ये राजकारण घडलं. औरंगजेबाची कबर जी खुलताबादला आहे, ही कबर उखडून टाकावी अशी भूमिका बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेने घेतली. केवळ भूमिकाच घेतली नाही, त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला की इतक्या दिवसामध्ये जर सरकारनं या कबरीबाबत निर्णय घेतला नाही तर आम्ही कार सेवा करत ती कबर उखडून टाकू अशी भूमिका त्यांनी मांडली. त्यांच्या या भूमिकेनंतर बराच गदारोळ झाला. भाजपाच्या नितेश राणेंनी सुद्धा ही कबर उखडून टाकावीची भूमिका मांडली. शिवसेना शिंदे गटाने देखील ही कबर आम्हाला महाराष्ट्रात नको अशी भूमिका मांडली. विरोधकांनी मात्र या सगळ्या भूमिकेला, हिंदुत्ववाद्यांच्या भूमिकेला विरोध केला आणि ही कबर इथे असावी, हा शौर्याचा इतिहास आहे असं त्यांनी म्हटलं. या सगळ्या प्रकरणानंतर आपण बघितलं ती म्हणजे नागपूरमध्ये दंगल उसळली, ती सुद्धा याच मुद्द्यावरनं. हे सगळं घडत असताना त्याच दरम्यान संघाची एक भूमिका समोर आली. संघाने असं म्हटलं की औरंगजेबाच्या कबरीचा आत्ता काहीच रिलिव्हन्स नाही आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शांतता राखावी असं आवाहन संघाने केलं. माझं हे जे म्हणणं आहे किंवा संघाचं हे जे वाक्य आहे हे मुद्दामून इथे नोट डाऊन करून ठेवा. संघाने काय म्हटलं, आत्ता औरंगजेबाच्या या कबरीचा रिलिव्हन्स नाही, सगळ्यांनी शांतता राखावी असं आवाहन केलं. आणि त्यानंतर जेवढे म्हणून हिंदुत्ववादी विचारांचे जे गट आहेत, जे नेते आहेत, त्यांनी आपली भूमिका मवाळ केली. त्यानंतर कोणतंच भाष्य यावर घडलं नाही.
त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील थोडी शांतता पसरली, नागपूरही थंडावलं. आत्ता नुकताच गुढीपाडवा मेळावा झाला, ज्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना संबोधित केलं आणि मेळाव्यात भाषण करताना राज ठाकरेंनी पहिल्यांदाच, कारण यापूर्वी राज ठाकरेंनी कुठलीही भूमिका मांडलेली नव्हती, या मेळाव्यातनं राज ठाकरेंनी पहिल्यांदाच भूमिका मांडली औरंगजेबाच्या कबरीवरून. त्यांनी नेमकी काय भूमिका मांडली ती आधी आपण ऐकूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावरती खरं तर औरंगजेबाने परत जायला पाहिजे होतं आग्र्याला, नाही, तो इथे का थांबला? एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा शहनशाह एका 2.5, 3, 3.5, 4 जिल्ह्याच्या एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला? त्याला माहिती होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय, मग का ठाण मांडून बसला होता? शिवाजी महाराज तर गेले होते, त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता, जो त्याला जमला नाही. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. हा आमचा इतिहास. अफजल खान जेव्हा इथे आला त्यावेळेला प्रतापगडावरती मारला गेला खाली, तिथेच त्याची खाली कबर खोदली गेली. तो जो पुरला त्याला तिकडे अफजल खानाला, तो शिवाजी महाराजांच्या होकाराशिवाय पुरला नसेल. त्याची कबर जी केली आहे ती महाराजांना विचारल्याशिवाय केली नसेल. महाराजांनी सांगितलं असेल निश्चित करा, जगाला कळू दे कोणाला मारलाय. अहो, आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतीकं नेस्तनाबूत करून चालणार नाही, ती जगाला दाखवली पाहिजे आम्ही यांना गाडलंय.
राज ठाकरेंनी ही जी भूमिका मांडली, या भूमिकेनंतर राज ठाकरेंच्या या वक्तव्याचं, या भूमिकेचं, राज ठाकरेंच्या सडेतोड या सगळ्या भूमिकेचं सर्वत्र स्वागत करण्यात आलं. त्यानंतर लगेचच म्हणजे गुढीपाडव्याला 2 दिवसच झालेले आहेत, त्याच्या अगदी दुसऱ्या दिवशी संघाकडनं प्रतिक्रिया यावी, हा सगळा निव्वळ योगायोग आहे का हे खरं तर आपल्याला बघावं लागेल. पण संघाचे जे प्रमुख नेते आहेत सुरेश भैयाजी जोशी यांनी अगदी कालच प्रतिक्रिया दिलेली आहे. आता त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे म्हणजे त्यांनी एक प्रकारे संघाची भूमिका स्पष्ट केली आहे.
देखिए, औरंगजेब का अनावश्यक विषय उठाया गया है. एक है, उसकी मृत्यु यहाँ हुई तो कब्र यहाँ बनी हुई है, बनी हुई है, कोई श्रद्धा है वो जाएंगे. हमने तो छत्रपति शिवाजी महाराज का जो नमूना आदर्श है, उन्होंने अफजल खान की भी वहां पर कब्र बनवाई थी, तो वो तो है भारत की ये उदारता की सर्वसमावेशकता का प्रतीक है. वो कब्र रहे, जिसको जाना है वो जाए.
ऐकलत संघाची भूमिका काय आहे?
आधी काय म्हटला होता संघ? जेव्हा महाराष्ट्रामध्ये दंगल उसळली होती तेव्हा याच संघाने भूमिका घेतलेली होती की आत्ता औरंगजेबाच्या कबरीचा कोणताही रिलिव्हन्स नाही, म्हणजे आत्ता रिलिव्हन्स नाही, पुढे ही कबर उखडली जावी किंवा ती राहावी हे कुठेही त्यांनी स्पष्ट केलेलं नव्हतं. म्हणजे पुढे कदाचित हा मुद्दा पुन्हा याचं राजकारण घडलं असतंच, पण आत्ता जी संघाने भूमिका घेतली आहे ती अत्यंत स्पष्ट घेतलेली आहे. ती भूमिका काय आहे तर औरंगजेबाची कबर तिथे असावी, या कबरीला कोणी जावं, ही कबर कोणी पाहावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, आमची कोणतीही त्याला हरकत नाही. यानंतर पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केल्यानंतर, अफजल खानाला मारल्यानंतर त्याची कबर ही तिथे प्रस्थापित केली, एक वेगळा आदर्श हा समोर ठेवला, त्यामुळे औरंगजेबाची कबर ही तिथे असण्याला आमची कोणतीही हरकत नाही. संघाने ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. म्हणजेच राज ठाकरेंच्या सडेतोड भूमिकेनंतर संघाची ही भूमिका यावी याला फार महत्त्व आहे. याचाच अर्थ संघ पहिल्या भूमिकेवरनं संघाने घुमजाव केलाय आणि आता संघाची ही स्पष्ट भूमिका राज ठाकरेंच्या भूमिकेनंतर समोर आलेली आहे. कारण राज ठाकरेंच्या भूमिकेचं सर्वत्र स्वागत झालेलं आहे. राज ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे ते तुम्ही ऐकलेलंच आहे. आणि हा खरंच महाराष्ट्राच्याच नाही देशाच्या शौर्याचा इतिहास आहे, जो आमच्या शिवरायांचा इतिहास आहे आणि तो असा पुसता कामा नये अशी भूमिका राज ठाकरेंनी मांडली होती. त्यामुळे निव्वळ या दोन्ही भूमिका, जी संघाची पाठोपाठ जी आलेली भूमिका आहे, हा केवळ निव्वळ योगायोग सुद्धा असू शकतो किंवा आणखीन काय. जर तुम्हाला आणखीन काही याच्यामध्ये वाटत असेल तर जरूर तुम्ही आमच्या कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.